कर्जत शहरातील चारफाटा परिसरात पत्रकार प्रथमेश कुडेकर याच्यावर अज्ञात हल्लेखोरांकडून प्राणघातक हल्ला करण्यात आला. या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण कर्जत तालुक्यात संतापाची लाट उसळली असून पत्रकार सुरक्षा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मुद्द्यावर जनमानसात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या घटनेचा तीव्र निषेध करत कर्जत शहर शिवसेनेच्या वतीने पोलीस प्रशासनाकडे निवेदन देण्यात आले. या निवेदनात पत्रकार प्रथमेश कुडेकर याच्यावर झालेला हल्ला हा केवळ एका व्यक्तीवर नसून तो स्वतंत्र पत्रकारितेवर आणि लोकशाही व्यवस्थेवर हल्ला असल्याचे नमूद करण्यात आले. दोषींवर कठोरातील कठोर कारवाई करण्यात यावी अशी स्पष्ट मागणी यावेळी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. शहर शिवसेनेच्या शिष्टमंडळाने पोलिसांची भेट घेतली आणि घटनेचा सखोल तपास करून मारेकऱ्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. तसेच पोलीस प्रशासनाने या प्रकरणात अत्यंत गांभीर्याने तपास करून भविष्यात अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी खबरदारी घ्यावी असंही स्पष्टपणे सांगण्यात आले. तसेच जर अशा घटना रोखण्यासाठी तातडीने कडक पावले उचलली नाहीत तर संपूर्ण पत्रकार आणि नागरिक समाजात असुरक्षिततेचे वातावरण निर्माण होईल. म्हणूनच प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेकडून करण्यात आली आहे. यावेळी कर्जत शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, तालुका प्रवक्ते रमाकांत जाधव, शहर संपर्क प्रमुख पंकज पवार, उपशहर प्रमुख दिनेश कदम, वैभव सुरावकर, हर्षल जाधव, मिथिलेश मामुनकर, रोहित ओसवाल, रोहित बापना, भरत बामणे यांच्यासह शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक एक ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास चारफाटा परिसरामध्ये निर्भीड पत्रकार आणि चांगल्या दर्जाचं पत्रकारिता करत असलेले प्रथमेश कुडेकर यूट्यूबच्या माध्यमातून ते पत्रकारिता कर्जत शहरामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात. नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न सातत्याने त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या पत्रकारितेच्या माध्यमातून केला जातो. पत्रकार हा खऱ्या अर्थाने लोकशाहीचा चौथा स्तंभ असून नागरिकांच्या समस्या सोडवणं, तसेच शासनाच्या विविध योजना म्हणा किंवा शासनाचे कुठलेही प्रयत्न म्हणा, हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे असा चांगला हेतू पत्रकारांचा असताना अशा निर्भीड पत्रकारावर हल्ला होणं हे खरं तर सर्वसामान्य नागरिकांसाठी आणि पत्रकारांसाठी दुर्दैवाची गोष्ट आम्ही म्हणतो. आणि अशा हल्लेखोरांना तात्काळ कारवाई व्हावी आणि त्या तात्काळ कार दोषींवर कारवाई होऊन यापुढच्या कालावधीमध्ये असा पत्रकारांवर हल्ला कोणताही होणार नाही याची खबरदारी पोलीस प्रशासनाने करावी. एक लोकप्रतिनिधी या नात्याने किंवा राज राजकारणातील किंवा राजकीय व्यक्तिमत्व या नात्याने आम्ही कर्जत शहर शिवसेनेच्या माध्यमातून त्यांच्या जे हल्लेखोर आहेत त्यांना त्वरित अटक करून त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. म्हणजे भविष्यकाळात असला कुठलाही प्रसंग म्हणा किंवा असली कुठलीही घटना पत्रकारांच्या बाबतीत होणार नाही आणि सर्वसामान्यांचा आवाज जे पत्रकार आपल्या लोकांपर्यंत पोहोचवतात, राजकारण असू दे, समाजकारण असू दे, कुठलंही क्षेत्र असू दे, त्या प्रत्येक इत्थंभूत माहिती ही पत्रकारांच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचली जाते. आणि हा माहिती पोहोचवणारा पत्रकार जर अशा पद्धतीने भरडला जात असेल तर खऱ्या अर्थाने दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून ज्या निर्भीड पत्रकार प्रथमेश कुडेवर कुडेकर यांच्यावर जो काही हल्ला झालेला आहे तो हल्ला कोणत्या हेतूने झाला, कशा पद्धतीने झाला, याच्या मागे कोण सूत्रधार आहे याची इत्थंभूत सगळ्या परिपूर्ण चौकशी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून करावी अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. आणि जर या विनंतीपूर्वक जर यांनी या गोष्टीचा प्र पोलीस प्रशासनाने विचार केला नाही तर भविष्यकाळामध्ये अशी जर घटना घडत असेल किंवा याच्यावर जर निर्णय लागत नसेल तर तीव्र शब्दात याचा खंत व्यक्त आम्ही भविष्यकाळात करू किंवा या संदर्भामध्ये पत्रकारांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सहकार्यातून आणि किंवा त्यांच्या सहकार त्यांना सहकार्य करून आम्ही तीव्र शब्दात याची नाराजी व्यक्त करणार आहोत आणि त्याचं कदाचित आंदोलनाचं स्वरूपसुद्धा भविष्यकाळात होईल. परंतु तुर्तास आम्ही आजच्या या निवेदनाद्वारे हल्लेखोरांवर त्वरित कारवाई व्हावी अशी मागणी आम्ही कर्जत शहर शिवसेनेच्या माध्यमातून आज केलेली आहे.
दिनांक एक ऑगस्ट रोजी सायंकाळी आमचा सहकारी मित्र आणि पत्रकार प्रथमेश कुडेकर यांच्यावरती कर्जत चार फाटा या ठिकाणी अज्ञात इसमांनी हल्ला केला. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आणि कुठेतरी पत्रकारितेचं तोंड दाबण्याचं काम या माध्यमातून या कर्जतमध्ये होताना दिसतंय. आम्ही या पोलीस स्टेशनचे सन्माननीय पी आय भोसले साहेबांनासुद्धा याची विनंती करायला आज या ठिकाणी आलेलो आहेत की या हल्ल्यामागचे जे कोण सूत्रधार आहेत त्यांना लवकरात लवकर जेलबंद करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी, जेणेकरून पत्रकारिता आणि आमचा पत्रकार हा जो काही समाजातील घटक म्हणतो आपण आणि जो चौथा स्तंभ आपण ज्याला म्हणतो तो सुरक्षित राहण्यासाठी ही कारवाई अत्यंत कडक पद्धतीने करणं गरजेचं आहे. आणि जर पोलीस प्रशासन यामध्ये जर कुठे कमी पडत असेल तर आम्ही शिवसेना म्हणून आणि संपूर्ण पत्रकार आपले सर्व मित्र आपण एकत्र येऊन एक चांगलं आंदोलन या माध्यमातून उभं करू आणि या सर्व पत्रकारांना आणि या सर्व लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी शिवसेना आणि आमचे आमदार साहेब कटिबद्ध आहेत. त्यामुळे आजच्या या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही हेच सांगू इच्छितो की आमचा सहकारी मित्र प्रथमेश कुडेकरवरती जो काही हल्ला करण्यात आला याचा शोध लवकरात लवकर लागला पाहिजे. यामागे नक्की सूत्रधार कोण आहे, या माध्यमातून कोणी राजकीय तर कुठे त्या माध्यमातून कुठे वळण त्या या गोष्टीला लागलेलं तर नाही आहे ना, अशा पद्धतीचे जे काही प्रश्न या पत्रकार बांधवांपुढे आणि स संपूर्ण आम्हा सर्व कार्यकर्त्यांपुढे पडलेला आहे तो प तो उत्तर या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून मिळावं ही विनंती मी या ठिकाणी करतो.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.